हॅलो नमस्कार, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या सात दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आणि आम्ही चाललो होतो मम्मीकडे. तर रुद्रसमर्थ पण मस्त रेडी झाले होते इथे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया.
तर इथे सचिन पण गाडी काढत होते आणि मुलं पण गाडीत बसून घेत होते. आम्हाला जाताना परत सी एन जी भरायचं होतं. तिथे गाड्यांच्या बघा किती रांगा लागल्या होत्या आणि वाट बघत होतो आम्ही कधी नंबर येत होता, कारण लेट होत होता खूप घरी जाण्यासाठी. तर सी एन जी वगैरे भरून घेतला गाडीमध्ये आणि निघालो मम्मीकडे जायला. तर इथे घरी आलो बघा गणपती बाप्पांचा आज लास्ट डे. खूप पटपट दिवस गेले खरं तर. आणि आता आरती वगैरे करून घेतली त्यांची. निघताना पण एकदा आरती करतो आणि तिकडे विसर्जन करते वेळेस पण एकदा आरती करून घेतो. तर इथे गणपती बाप्पांना खाली घेतलं आणि रांगोळी वगैरे काढून घेतली पाटाभोवती. तर माझा भाऊ आता गणपती बाप्पांना घेऊन खाली निघाला होता. खाली ऑटो वगैरे थांबल्या होत्या ना भावांच्या, तर त्यांच्यामध्ये सगळे सोबतच गणपती चालले होते विसर्जनासाठी. तर चालला माझा भाऊ गणपती बाप्पांना घेऊन. खूप छान वाटत होतं सगळे असे एकत्र येऊन, नाही का, एक छान मस्तच झालं गणपती बाप्पांचं पण. तर इथे बघा सगळ्या भावांनी येल्लो ड्रेस घातला होता, मॅचिंग मॅचिंग केलं होतं सगळ्यांनी. आणि आमच्या तिन्ही घरांचे गणपती बाप्पा मस्त ऑटोमध्ये बसले होते. खूप पटपट दिवस गेले हे तर. पाच दिवसाचे असतात खरं तर गणपती बाप्पा, पण ह्या वर्षी सात दिवसाचे आले होते, दोन दिवस एक्स्ट्रा आले होते. तर हे बघा तिन्ही रिक्षा अशा लाईनीत उभ्या होत्या. मग आलो इकडे विसर्जनाच्या इथे. असा डॅम आहे तिथेच विसर्जन करायचं होतं गणपती बाप्पांचं. तर हे बघा सगळे गणपती बाप्पा सगळ्यांना असं खाली ठेवून घेतलं आणि आता आरती वगैरे करून घेतली त्यांची. आणि इथं फोटो सेशन चालू होतं भावांचं. तर आता घेतले एक एक, मग गणपती बाप्पांना उचलून घेतलं आणि निघाले आता विसर्जन करण्यासाठी. पाऊस पडत होता एक तर बारीक बारीक आणि लेट होईल म्हणून पटपट आवरत होते सगळे. तर इथे चालला होता माझा भाऊ पण घेऊन गणपती बाप्पांना पाण्यामध्ये. स्वतःच म्हणजे जाऊन विसर्जन करायचं होतं. तर हे बघा कसं पाण्यामध्ये विसर्जन करत होते गणपती बाप्पांना. पाणी पण खूप आलेलं होतं डॅमला. तिथे केलं विसर्जन वगैरे. आणि येताना आहे ना ती वाळू घेऊन येतात पाटावरती आमच्याकडे, कारण घरी गेल्यावरती परत मग त्या वाळूची पूजा आरती वगैरे करतात. तर इथे विसर्जन वगैरे करून मग थोडासा डान्स वगैरे केला भावांनी. आणि इथे मी पण म्हटलं थोडं एक क्लिक घ्यावं. तर घरी आल्यावरती बघा कसं मोकळं मोकळं वाटत होतं गणपती बाप्पांचं. घरी आल्यावर पण आरती वगैरे करून घेतली आणि मग जेवण वगैरे केलं. मला पण घरी जायचं होतं पटपट. मस्त जेवण वगैरे केलं आणि मग निघालो घरी जाण्यासाठी. असा होता आजचा दिवस. Bye bye.